मला असं वाटतं की विनोदजी अमित शहा साहेबांना भेटले हा त्यांचा पक्षाचा किंवा वैयक्तिक प्रश्न आहे त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही शिवसेना म्हणून मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांनी आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि फक्त ही पत्रकार परिषद मी एवढ्यासाठीच घेतलेली आहे की विरोधक ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतात करत होते त्याला तिलांजली मिळालेली आहे आता मी तीन दिवस सारखा जो उल्लेख करतो की गिरे तो मी टांग उपर अशा आविर्भावामध्ये कोणी राहू नये आपले वीस सोळा दहा जे काय आहेत ते सांभाळावे ज्या लोकांनी सरकार स्थापन करण्यासाठी चौतीस चौतीस दिवस दीड दीड महिना लावला आणि काँग्रेससाठी अनेक वेळा दिल्लीमध्ये गेले त्यांनी दिल्लीच्या गोष्टी आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसेना हा पक्ष त्यांच्याच नेतृत्वाखाली चालतो आम्ही महाराष्ट्रामध्येच निर्णय घेतो परंतु महायुती असल्यामुळे काही लोक जसा धनुष्यबाण काँग्रेसकडे दिल्लीला नेऊन ठेवलेला त्यांनी होता तो आम्ही आणला तशासाठी काय एकनाथ शिंदेसाहेब दिल्लीमध्ये जात नाहीत शेवटी नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान आहेत अमित शहा साहेब हे देखील महोदय आहेत आणि या महायुतीचे नेते आहेत त्याच्यामुळे दिल्लीमध्ये सरकार स्थापन करण्यासाठी चर्चा करणं हे अयोग्य नाही परंतु ज्या राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका केली ज्या वंदनीय बाळासाहेबांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायमस्वरूपी आदर केला त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका झाल्यानंतर जे बोलू शकत नाहीत त्यांनी आम्हाला सल्ला द्यायची आवश्यकता फॉर्म्युलाची मला असं वाटतं की चर्चा नाही फॉर्म्युलाची चर्चा मला अजिबात करण्याची आवश्यकता नाही आम्ही सगळे अधिकार आमच्या अपक्ष आमदारांसहित मित्रपक्षासहित आणि शिवसेनेच्या आमदारांनी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांना दिलेले आहेत आणि एकनाथ शिंदेसाहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला अभिमान आहे आणि तो आम्हाला मान्य आहे म्हणून मग मी सांगितलं की आम्ही सांगताना आमच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे आणि त्या नेतृत्वाबद्दल आम्हाला गर्व आणि अभिमानही मी स्पष्ट सांगितलं अन्याय वाटतो का तुम्हाला महायुतीनं ही निवडणूक लढवलेली होती शेवटी न्याय अन्यायाकडे बघण्यापेक्षा माझ्या नेत्यांनी काय केलंय माझ्या नेत्यांनी कशा पद्धतीनं या सगळ्या महायुतीला प्रेझेंट केलंय कशा पद्धतीनं सत्ता आल्यानंतर ते वागलेत याच्यावर देखील आमच्या पक्षाचं भवितव्य अवलंबून असतं आजही आमच्या प्रत्येक शिवसैनिकाची भूमिका तुम्ही जे सांगताय तीच आहे परंतु मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी मतदारांच्या मतदानाचा आदर करून जो रिस्पेक्ट नरेंद्र मोदी साहेबांना आणि अमित शहा साहेबांना दिलेला आहे हे देखील देशाच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा घडलेलं आहे शिंदे पवार पवार म्हणतात जरी शिवसेना असली तरी शिवसेनेला निर्णय घेण्याप त्यांच्याकडे अधिकार राहणार नाही आणि ते बाहेर शिंदे आणि अजित पवार हे भाजपसाठी बागेजेल त्यांनाही कोणून शकतात ज्या वीस आमदार असलेल्या शिवसेनेची काँग्रेस झालेली आहे काँग्रेसच्या आदेशावर जी उबाठा शिवसेना चालते त्यांच्या कुठच्याही नेत्याने आमच्या नेत्याला मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही मी जे मगाशी सांगितलं की मी काही खालच्या स्तरावर जाऊन बोलणार नाही मी हिनपातीवर जाऊन बोलणार नाही पण माझ्या पक्षाबद्दल माझ्या नेत्याबद्दल मला नेत्या अभिमान आहे माझ्या नेत्यानं जे कर्तृत्व करून दाखवलेलं आहे त्यातलं दोन टक्के देखील कुणी केलेलं नाही हे महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की कुठच्याही परिस्थितीमध्ये सरकार स्थापन करत असताना सन्मानपूर्वकच कर स्थापन होईल आणि त्याच्यामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचा वॉइस हा फार मोठा राहील मी सांगितले ना हा सस्पेन्स थोडे दिवस राहू दे आहेच एवढं नक्की मी जबाबदारीनं सांगतोय आणि मी तिसऱ्यांदा परत रिपीट करतोय काल मी शब्द प्रयोग केला होता की अधोरेखित करा आज सांगितलं अंडरलाईन करा सरकार स्थापन झाल्यानंतर शिंदे साहेबांच्या जे संपर्क संपर्कात ते एक एक पुढे येतील कदाचित खासदार देखील असू शकतात असं माझं मत आहे चर्चेत असल्याचं कळत नाही शिवसेनेकडनं कारण मुख्यमंत्री आले एकनाथ शिंदे हे त्या महत्वाच्या भूमिकेत न राहतात पक्ष संघटनेकडे जास्त महत्त्व देणार आहे आपलं नाव उपमुख्यमंत्री पदी चर्चा टीव्हीवर काय बातम्या येतात किंवा काय न्यूज येतात ह्याच्याशी वैयक्तिक माझा काही संबंध नाही परंतु मी माझं नेतृत्व एकनाथ शिंदेसाहेबांना मानतो एकनाथ शिंदेसाहेबांना आमचे देखील राजकीय निर्णय घ्यायचे अधिकार आम्ही दिलेले आहेत त्याच्यामुळे अशा टी व्हीवरच्या बातमीला भरळून जाणारा उदय सामंत नाही मी एकनाथ शिंदेसाहेबांबरोबर होतो आहे भविष्यात देखील राहणार आहे माझ्या राजकीय जीवनाचं काय करायचं ह्याचा निर्णय एकनाथ शिंदेसाहेब घेतो मला मला असं वाटतं की ती पत्रकार परिषद बघा आणि ही पत्रकार परिषद बघा विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी काही संघटना वाढवण्यासाठी सूचना केल्या म्हणजे त्यांनी हे रिअलाईज करून घेतलं की ठीक आहे आम्ही वीसवर आलो आता वीसवरनं बावीस व्हायचं असेल आणि वीसवरनं पंधरा व्हायचं नसेल तर आपण काय केलं पाहिजे हे विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं मला असं वाटतं की ही पत्रकार परिषद आणि रोज आमच्यावर टीका करणारी पत्रकार परिषद त्याच्यावर मला टीका करायची नाही परंतु अंबादास दानवेंनी जे सांगितले त्याचं आत्मचिंतन त्यांच्याच नेत्यांनी करावं हो ना माझा हा सल्ला आहे आणि ज्या ज्या पक्षाला एवढी ताकद मिळालेली आहे जनतेनं स्वीकारलेलं आहे ज्या नेत्याच्या माग संवेदना आहेत महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्या असतील लाडक्या भावांच्या असतील शेतकऱ्यांच्या असतील सर्वसामान्य मतदारांच्या असतील त्या माणसाला तुम्ही किती बदनाम करणार आहात किती त्रास देणार आहात बोलून बोलून पण त्यांचं एकनाथ शिंदेसाहेबांचं मी मनापासून कौतुक करतो ते कधीही ढळमळले नाही कधी त्यांनी त्यांचा बॅलन्स घालवला नाही असा परिपक्व नेता देशामध्ये घडणं हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये भाजपा एकनाथ शिंदे आणि पवार या दोन्ही नेत्यांना राजकीय पटलावरनं बाद करतील त्यांना संपवतील कारण भाजपाची गरज संपली आहे आता कोणाला तरी काहीतरी बोललं तर पाहिजेच शेवटी त्यांना देखील माहिती आहे की पाच वर्ष आपल्याला नुसतं बोलायचंच आहे कदाचित तिकडे यायचं आहे काय काहीतर तर मला माहीत नाही नक्की काय होणार आहे ते परंतु माझं म्हणणं की एवढं सगळं मताधिक्य आणि आमदार आल्यानंतर माझं विजय वडेट्टीवार साहेबांना देखील एक विनंती आहे की तुम्ही किती एखाद्या व्यक्तीला बोलणार आहात किती एका व्यक्त व्यक्तीचा द्वेष करणार आहात शेवटी जनतेनं दाखवून दिलं की एकनाथ शिंदेसाहेब काय आहेत देवेंद्रजी फडणवीस काय आहेत आणि अजितदादा काय आहेत तुम्ही एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून बरं तुम्ही सगळे जेव्हा शिंदेसाहेबांना भेटता तेव्हा साहेबांवर एवढी सुती तुम्हाला उधळता की फक्त आम्हाला पत्रकार परिषदेमध्ये हे बोलावं लागतं हे तुम्ही सांगता त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा पद्धतीचं राजकारण करू नये पाच वर्ष तुम्हाला आता हेच करायचं पाच वर्ष नाही मला तर असं वाटतं की भविष्यात पंचवीस वर्ष त्यांना हेच करायचंय त्याच्यामुळे हा तिकडे राहिलं तर नाही इकडे आलं तर काही प्रश्नच नाही तर तिकडे राहिले तर हेच करायचं त्याच्यामुळे माझी सगळ्याच नेते मंडळींना विनंती आहे एखादा संवेदनशील सहनशील नेता सगळंच ऐकून घेतोय त्याच्या कार्यकर्त्यांचा उद्रेक होऊ नये याची मात्र दक्षता त्यांनी घ्यावी आए, आए, एक आहे गुजरात किंवा आंध्र प्रदेशला जे आहे ते करण्याचा निर्णय केंद्र घेते अशी सध्या बातमी आणि विरोधक सुद्धा एक पहिली गोष्ट अशी एक पहिली गोष्ट अशी आहे विरोधक म्हणजे कोण मला लॉजिक कळत नाही विरोधक आता जर रिफायनरी गेली असं तुमच्या म्हणणं मला माहित नाही तुम्ही सांगता त्याच्यावर सांगा तेच म्हणलं सर तुमचा आदर ठेवून <laughs> विरोधक बातमी असेल त्या बातमीनुसार ते म्हणणं खरं असेल असं जर तुमचं म्हणणं आहे तर ते परत कसं काय टिकावर करू शकतात रिफायनरी पहिली पाहिजे म्हणून कोणी सांगितली त्यांनीच तु परत रिफायनरी नको म्हणून कोणी सांगितली त्यानीच त्यांचे पूर्वीचे माजी आमदार म्हणतात रिफायनरी आली तर बेरोजगारी मिळेल त्यांचे माजी खासदार म्हणतात की रिफायनरी नको हे सगळं जनतेला माहिती आहे परंतु रिफायनरीच्या बाबतीत सरकार स्थापन झाल्यानंतर तिथल्या लोकांना जे हवं ते आम्ही नक्की करून देऊ परंतु रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीस हजार कोटीचे प्रकल्प आणण्यामध्ये मागच्या सरकारमध्ये आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली यशस्वी दु झालेलो आहोत माझ्या मतदारसंघातली साडेचारशे एकर जागा व्ही आय टी सेमी कंडक्टर प्रकल्पाला दिलेली आहे त्याचं प्रकल्प एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा आणि तीस हजार मुला मुलींना रोजगार तिथे मिळणार आहे त्याच्यानंतर दुसरा दहा हजार कोटीचा धीरुबाई अंबानी डिश डिफेन्स क्लस्टर त्या ठिकाणी येतोय त्याला देखील आम्ही जागा दिलेली आहे आणि एक हजार कोटीचा निबे डिफेन्स क्लस्टर त्या ठिकाणी येतोय असे जवळजवळ एकतीस हजार कोटीचे प्रकल्प कोकाकोलाचा साडेतीन हजार कोटीचा प्रकल्प असे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळजवळ चाळीस हजार कोटीचे प्रकल्प हे ऑलरेडी आलेले आहेत आणि त्याच्यातनं हजारो मुलामुलींना रोजगार मिळणार आहे रिफायनरीच्या बाबतीमध्ये जी भूमिका आहे हे खरं तर प्रश्न आम्हाला विचारण्यापेक्षा माझी आपल्याला विनंती आहे की ज्यांनी पहिलं रिफायनरीचं पत्र दिलं की बारसूलसारखी जागा असू शकत नाही तेरा हजार एकर तिथं काडीदेखील उगवत नाही त्याच्यातनं बेरोजगारी दूर होऊ शकते त्यांचा अजेंडा ज्यावेळी निघतो त्यावेळी त्या बारसूला ते विरोध करतात त्याच्यामुळे राजकारणासाठी आपली भूमिका किती वेळा बदलावी हे देखील काही लोकांनी समजून घेतलं पाहिजे त्याच्यामुळे बारसूच्या बाबतीतला निर्णय हा सरकार स्थापन झाल्यानंतर योग्य तो आम्ही घेऊन संजय राऊत म्हणजे शिंदे जे ते तीन वर्ष जुन्यावर तरी देखील फडणवीसांनी त्यांच्या हाताखाली काम केलं आणि हे खरं यश आहे एवढ्या दाखवण्यासाठी फडणवीसांचंच आहे त्यामुळे मुख्यमंत्री पदाचे दावेदार आता या कडे नेमकं कसं पाहता कारण आपण पाहतोय की जवळ साधारण प्रयत्न मला असं वाटतं की आम्ही काही शालेय शिक्षणातनं आमदार झालेलो नाहीत पाठवी नववी दहावीत आम्ही निवडणुका लढवल्या आणि आमदार झालो हे कुठच्या तरी शिक्षकांना सांगायचं तो हुशार आया आणि हा ढ आहे आणि वाद लावायचे हे मला असं वाटतं की हे काही नाही राजकारणामध्ये आमदार जे येतात ते पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर राजकारणामध्ये आमदार होतात त्याच्यामुळे ते, ते काय बारा तेरा वर्षाचे नसतात हे जे काय आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे सरकार आलं शिंदेसाहेबांमुळे सरकार आलं नाही हे हे ते शालेय जीवनातले खेळ आहेत तेव्हा मला असं वाटतं की आमची युती ही अभेद्य आहे आणि अभेद्य युती असल्यामुळं कुठेही असल्या शालेय जीवनातल्या खेळाला थारा आम्ही देणार नाही आणि मला देखील म्हणून मगाशी मी सांगितलं की एखाद्या व्यक्तीचा किती तुम्ही द्वेष कराल ना किती द्वेष कराल म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्या माणसाला वाटेल त्या था थराला जाऊन बोलायचं तो देखील माणूस आहे म्हणून मगाशी मी सांगितलं की ते संयमी आहेत ते संवेदनशील आहेत पण त्यांचे शिवसैनिक आक्रमक होतील अशा पद्धतीची त्यांच्या बाबतीतली वैयक्तिक मत कोणी व्यक्त करू नये त्या मताचा मी आहे अरे म्हणजे मागचं काही विसरतात की काय सगळे लोक आता काँग्रेसचा हायकमांड कुठे आहे काँग्रेसचा हायकमांड दिल्लीमध्ये आहे मगाशी ज्याचा मी उल्लेख केला काँग्रेसच्या दोन नंबरच्या हायकमांड एक नंबरचं हायकमांड दोन नंबरच्या असे तीन दोन हायकमांड आहे दोन नंबरचं हायकमांड जरी महाराष्ट्रातनं गेलं तरी स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांवर हिन दर्जाची त्यांनी टीका केली त्या काँग्रेसबरोबर परत मांडीला मांडी लावून बसणं हा खरा वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा अपमान आहे त्याच्यामुळे ज्याने सावरकरांचा अपमान केला ज्यांनी वंदनीय बाळासाहेबांवर वाटेल त्या थराला जाऊन टीका केली ज्यांनी उबाठ्याच्या पक्षप्रमुखांनी काँग्रेसवर एकेकाळ त्याच्यावर टीका केली तर तुम्ही तुमचं आपापसातलं बघा ना मी मगाशी देखील सांगितले की नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान आहेत अमित शहा साहेब केंद्रामध्ये काम करतात त्यांच्या नेतृत्वाखाली महायुती चालते एनडीए चालते मध्ये देखील आम्ही सामील आहोत त्याच्यामुळे दिल्लीमध्ये जाऊन राजकीय आम्ही निर्णय घेतले त्याच्यामध्ये पोट दुखी असण्याचं काही कारण नाही पण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे की ज्या दिल्लीच्या हायकमांडनं स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टोकाची टीका केली त्याच्याबाबतली भूमिका पुढच्या चोवीस तासात जाहीर करावी मराठी पूर्ण करूया का मी मगाशीच सांगितलं की या संदर्भामध्ये मला कसलंही वक्तव्य करायचं नाही नेत्याला एकदा अधिकार दिल्यानंतर आमचा आग्रह आहे ना मी आजही सांगतो की अमित शहा साहेब नरेंद्र मोदी साहेब साहेबांशी चर्चा करतील जो काही निर्णय घेतील पण आमचं सगळ्यांचं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेबच आहेत आणि तेच करतील त्याच्यामध्ये ते दावा सोडणं असं होतं असं मला वाटत नाही <laughs> त्याने रिस्पेक्टफुली सांगितलंय की मोदी साहेबांना आणि अमित शहा साहेबांना अधिकार दिलेले आहेत त्या बैठकीची आपण वाट बघू तो बैठक आज क्या उद्या हुई बगू परंतु सरकार स्थापन हो चौतीस दिवस लागना ना ही। तो नहीं मैंने ये दो दिन पहले भी बोला था कि जब रिजल्ट का डिक्लेरेशन हुआ तब से ही महाविकास आघाड़ी के कुछ एम एल माननीय शिंदे साहब के संपर्क में है लेकिन हमारी प्रायोरिटी सरकार स्थापन करना है कल प्रेस कॉन्फ्रेंस लेके हमारे नेता कितने संवेदनशील है वे उन्होंने देश को दिखाया है और सरकार स्थापन होने के बाद ये जो आप बोल रहे हैं कि कितने हमारे संपर्क में हैं कितने हमारे संपर्क में नहीं है वो आपको पता चलेगा सर इसका सवाल यही है ना कि जो चुनाव है वो मुख्यमंत्री के चेहरे पे लड़ा गया लाडली बहन योजना जो है वो आप लोगों के लिए बहुत ही कामयाब साबित हुई तो सवाल ये कि जब चेहरे पे शिंदे के चेहरे पर चुनाव लड़ा गया तो मुख्यमंत्री के से खुद को अलग किया जाना कितना एक बात ऐसी है की खुद खुद भाजपा के जो नेता है उन्होंने महाराष्ट्र के जो नेता है उन्होंने भी ऐसा कहा है कि एक शिंदे साहब के नेतृत्व में ही महायुति का चुनाव लड़ा गया लेकिन खुद एक शिंदे साहब ने आके आके जो पांच बरस पहले हुआ था आप, आपको पता है हम आ, मेरे ख्याल से थर्टी फोर डेज तला ओली ससना से मुंटा था मन, रखा था होटल में वो तो नौबत नहीं आए हमने जो एम लोगों को बुलाया था वो गट नेता चुनने के लिए बुलाया था और वो अभी हम, हर एक मतदार संघ में गए लेकिन हमने पूरा अधिकार एक नाथ शिंदे साहब को दिया है और एक नाथ शिंदे साहब जो कुछ फाइनल करेंगे उसका समर्थन हमारे सब एम एल ए और शिवसेना करेगी एक उपयोगिता खत्म हो गई है और ये बात अब जल्द से जल्द जल जो है नहीं अभी खुद के हाथ में कुछ बचा नहीं है इसलिए अभी अजीत पवार साहब के बारे में कहना शिंदे साहब के बारे में कहना मैंने ये भी बोला है कि इतना संवेदनशील आदमी रहने के बाद भी उसके ऊपर हर बार जो टिका टिप्पणी होती है इससे उन्होंने सब कार्यकर्ता लोगों को बोला है कि संयम रखो लेकिन संयम रखने के लिए जो महाविकास आघाड़ी के नेतागण हैं उन्होंने भी संयम से बोलना चाहिए नहीं तो आगे जाके हमारा शिव सैनिक आक्रामक हो जाएगा तो जा तो उपर... तो ना हर हर बार एक नाथ शिंदे साहब को टारगेट करना देवेंद्र जी करना, को टारगेट करना अजित दादा को टारगेट करना ये अच्छी बात नहीं है हर एक दिन एक नाथ शिंदे के बारे में एक नाथ शिंदे साहब के बारे में बदनामी कारक बोलना उनको क्रिटिसाइज करना महाराष्ट्र की जनता ने और मतदार लोगों ने दिखाया है कि एक शिंदे साहब का पोलिटिकल पोटेंशियल क्या है वो क्या है वो कितने पॉपुलर है तो महाराष्ट्र की जनता ने दिखाया तो अभी तो चुप बैठना चाहिए तो तो मुंबई महानगर पालिका में भी महायुति की ही सत्ता आएगी विनोद कावड़े की मुलाकात भी अमित शाह तमाम जो चर्चा चेहरा देखे ये देखे तो उनकी पर्सनल विजिट रहेगी बीजेपी की विजिट अगर है वो तो वो बता सकते हैं कि उन वो उस विजिट में क्या हो गया उसके ऊपर बात करना अच्छी बात नहीं है मेरे जैसे महाराष्ट्र के लीडर ने हम एक ही करते हैं कि कल जो पत्रकार परिषद साहब ने ली है एक शिंदे साहब ने ली है उसके बारे में ये पत्रकार परिषद मैंने ली थी और उनके साथ पूरी शिवसेना और पूरे एम हम उनके साथ हैं अभी तो ऐसा रूल्स एंड रेगुलेशंस में है ना मुझको पता नहीं 28 प्लस अगर रहेगा तो विरोधी पक्ष नेता होगा बराबर है ट्वेंटी नाइन ट्वेंटी एट ट्वेंटी एट प्लस ट्वेंटी एट प्लस अगर ट्वेंटी एट और ट्वेंटी एट प्लस अगर होता है तो मैं यही बोल रहा हूँ पहले से कि उसमें ध्यान दीजिए ना आप ट्वेंटी तक भी नहीं पहुंचे उसके अभी देखो ईवीएम के बारे में बोले झारखंड में ईवीएम अच्छा है महाराष्ट्र में अच्छा नहीं है जब एमपी का इलेक्शन हो गया था तब एवीएम अच्छा था अभी जो एमपी चुन के आया वहाँ एवीएम अच्छा है और जब ये ऐसा न, उनके अपोज में कुछ जाता है तब ई वी अच्छा नहीं है न्यायालय अच्छा नहीं है संस्था अच्छा नहीं है गवर्नमेंट अच्छी नहीं है ये मेरे ख्याल से उनके जो कार्यकर्ता बचे हुए हैं एमएलए बचे हुए हैं उनको मॉरल सपोर्ट देने की एक राजनीति है

सुप्रीम कोर्ट में गए थे बराबर है ना सुप्रीम आ, सुप्रीम कोर्ट में गए थे और सुप्रीम कोर्ट ने डायरेक्टली बोला है कि ईवीएम कैंसल करके बैलेट लेना यह उचित नहीं है क्योंकि जब आपके तरफ से रिजल्ट लगता है तो ईवीएम अच्छा है और आपकी तरफ से ईवीएम रिजल्ट नहीं लगता तो ईवीएम गलत है यह मैंने नहीं है। ये सुप्रीम कोर्ट ने मेरे ख्याल से बोला है तो अभी सुप्रीम कोर्ट का निकाल होने के बाद भी अगर अपने कार्यकर्ता को मॉरल देने के लिए ऐसा कोई आंदोलन हो रहा है तो उनको हमारी शुभेच्छा शुभेगा मैंने पहले भी बोला है की ये पूरे अधिकार हमने हमारे मुख्य नेता एक नाथ शिंदे साहब को दिए है एक नाथ शिंदे साहब जो फाइनल करेंगे उसका पूरी तरह से हंड्रेड परसेंट समर्थन हमारे एम एल ए करेंगे झाला ना करेक्ट कार्यक्रम आणि हो आता काय ते जाता जाता मालवण मध्ये बरेचसे कार्यकर्ते जे नवस करणार आहेत देवीला संजय सकाळी असं कोण करणार रवींद्र चव्हाण देवीला जाऊन भराडीदेवीचं पावित्र्य असं आहे की सगळीच मंडळी जातात मी पण जातो सगळे जातात त्याच्यामुळे प्रत्येकाच्या धार्मिक गोष्टीवर आपण चर्चा करावी असं मला वाटत नाही रवींद्र चव्हाण साहेबांना Uh, तिथं जावं असं वाटलं उद्या मला जावं असं वाटेल मला स्टडीला जावं असं वाटेल मला तुळजा भवानीला जावं असं वाटेल याच्यावर टिप्पणी होणं योग्य नाही पण ती पत्रकार परिषद घेऊ नये असं कोण नवं वैभव नाही करणार कोण थँक्यू